नमस्कार मंडळी, महाराष्ट्रातील लाखो प्रवाशांना आणि चालकांना भेडसावणाऱ्या खाजगी ॲप आधारित रिक्षा आणि टॅक्सी सेवांच्या समस्यांवरती आता राज्य सरकारने एक मोठा उपाय शोधलेला आहे. लवकरच महाराष्ट्र सरकार स्वतःची ॲप आधारित प्रवासी वाहन सेवा सुरू करणार आहे आणि यामुळे ओला, उबर आणि रॅपिडो सारख्या खाजगी कंपन्यांना थेट टक्कर मिळणार आहे. पण या सेवेचा सर्वात मोठा फायदा केवळ प्रवाशांनाच नाही, तर राज्यातील मराठी तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी सरकार एक महत्त्वाचे पाऊल उचलत आहे. पण हे ॲप नेमकं कसं असणार आहे आणि मराठी तरुणांना याचा फायदा नेमका कसा होणार आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सध्या खाजगी ॲप आधारित कंपन्या प्रचंड नफा कमवत असल्या तरी सुद्धा चालक आणि प्रवाशांची मोठ्या प्रमाणामध्ये लूट करत असल्याचा आरोप आहे. आणि यावरती उपाय म्हणून महाराष्ट्र सरकार स्वतःच्या मालकीची प्रवासी वाहन सेवा सुरू करत आहे. सरकारकडे मुबलक प्रमाणामध्ये यंत्रणा, तंत्रज्ञान आणि मनुष्यबळ असल्यामुळे या सरकारी ॲपचा फायदा चालक आणि प्रवासी या दोघांना देखील होणार आहे. आणि या संभाव्य ॲपला जय महाराष्ट्र, महाराईड, महायात्री किंवा महागो यापैकी एखादे नाव दिले जाण्याची शक्यता आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे मराठी तरुण किंवा तरुणींना स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे. मुंबईसारख्या महागड्या शहरामध्ये खाजगी कंपन्यांच्या अडथळ्यांवर मात करत शासनाच्या मदतीने स्थानिक तरुणांना रोजगार उपलब्ध करून देणे आणि यासाठी खाजगी कंपन्यांच्या मदतीने हे ॲप विकसित केले जात आहे. बेरोजगार तरुण तरुणींना वाहन खरेदी करण्यापासून मुंबई बँक 10% व्याजदराने कर्ज उपलब्ध करून देणार आहे. आणि याहून सर्वात महत्वाचं म्हणजे अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ, bhakti vimukta mahamandal, obc mahamandal आणि MSDC यासारख्या सरकारी संस्थांकडून या कर्जावरती 11% व्याज परतावा अनुदानाच्या स्वरूपामध्ये दिला जाणार आहे. आणि याचाच अर्थ असा आहे की मराठी तरुणांना हे कर्ज जवळपास बिनव्याजी मिळणार आहे, असे मुंबई बँकेचे अध्यक्ष praveen darekar यांनी सांगितले आहे. त्याचबरोबर केंद्रीय सहकार मंत्री अमित शाह यांनी घोषित केलेल्या सहकार टॅक्सी धोरणाचा देखील या योजनेला आधार मिळणार आहे. सरकारचे हे ॲप पूर्णपणे पारदर्शक असेल. केंद्र सरकारच्या ॲग्रिगेटर मार्गदर्शक तत्वानुसार त्याची नियमावली तयार केली जाणार आहे आणि ती लवकरच अंतिम टप्प्यात असणार आहे. Maharashtra Institute for Transport Technology म्हणजेच MITT आणि मित्र या संस्थांसह खाजगी कंपन्यांनी हे ॲप विकसित करण्यासाठी चर्चा सुरू केलेली आहे. परिवहन विभागाच्या सहकार्याने हे ॲप कार्यान्वित होईल. या शासकीय ॲपच्या अंतिम स्वरूपावरती निर्णय घेण्यासाठी 5 ऑगस्ट रोजी मंत्रालयामध्ये एक उच्चस्तरीय बैठक आयोजित केलेली आहे आणि या बैठकीला आमदार praveen darekar, ॲप निर्मितीचे तंत्रज्ञ आणि शासकीय अधिकारी उपस्थित असतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अंतिम मंजुरीनंतर हे ॲप लवकरच कार्यान्वित होईल, असा विश्वास परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला आहे. मुंबईमध्ये हे मॉडेल यशस्वी झाल्यानंतर लवकरच याचा विस्तार राज्यभरात देखील होणार असल्याची माहिती आहे. थोडक्यात महाराष्ट्र सरकारचा हा उपक्रम केवळ प्रवासी वाहतुकीसाठी एक नवीन दिशा देणारा नाही, तर हजारो मराठी तरुणांना सन्मान आणि रोजगाराची संधी उपलब्ध करून देईल, ज्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी मोठी मदत होईल.
तर मंडळी, महाराष्ट्र सरकारच्या या नव्या ॲप आधारित प्रवासी सेवेबद्दल आणि मराठी तरुणांसाठीच्या रोजगार संधीबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्पीड चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.